दरोड्याच्या प्रयत्नात असलेला आंतरराज्य टोळी जेरबंद विजापूर नाका पोलीस कडील पोलीस शिपाई अमृत सुरवसे व पोलीस शिपाई सिद्धेश्वर स्वामी असे दोघे पोलीस स्टेशन हद्दीत दरम्यान पेट्रोलिंग करत असताना दिनांक दहा सात दोन हजार चोवीस रोजी पहाटे पावणे पाच वाजण्याच्या पासिंग असलेल्या दोन चारचाकी गाड्या एका मागोमाग वेगाने सोरेगावच्या रस्त्याने येत असताना दिसून आल्याने सदर दोन्ही चारचाकी गाड्या टिकेकरवाडी रेल्वे ब्रिजच्या बोगद्याजवळ अडवून सदर दोन्ही गाड्यांची पाहणी केली असता त्यास दरोड्यास लागणारे साहित्य दिसून आल्याने वरील दोन्हीही पोलीस अंमलदार यांनी घरफोडीच्या अनुषंगाने रात्रग्रस्त करता असलेले सहाय्यक पोलीस निरीक्षक गायकवाड पोलीस हेड कॉन्स्टेबल गणेश शिर्के व पोलीस शिपाई संतोष माने यांना सदर ठिकाणी बोलावून घेतले व त्यानंतर संशयित आठ इसमांना लागलीच ताब्यात घेऊन त्यांना त्यांची नाव पत्ना विचारली असता त्यांनी त्यांचे नाव कणकमूर्ती ज्ञानदेव गोंधळी राहणार गांधीनगर स्टार चौक विजयापूर असे संजय मलप्पा पुजारी रहना चिक्कुरुगी जिला विजयापुर समीर मुक्तुसाब को मुक्का पोस्ट चिक्कुरुगी देव हिप्परगी जिजयपुर अभिषेक देवानंद बिरादर रहना मुक्का पोस्ट चिक्कुरुगी देव हिप्परगी जिला विजयपुर लिंगैया हिरैया हिरेमठ राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुरुगी तालुका देवहिप्परगी जिल्हा विजयपूर प्रवीण मोनाप्पा बडीगेर राहणार मुक्काम पोस्ट चिक्कुरुगी तालुका देवहिप्परगी जिल्हा विजयापूर आकाश बसवराज भासकी राहणार मुक्काम पोस्ट सुरगी हळडी तालुका सिंदगी जिल्हा विजयपूर रमेश महादेवप्पा सालोडगी सर्व राहणार कर्नाटक या आंतरराज्य टोळीतील टोळी प्रमुख कणक मूर्ती व ज्ञानदेव गोदळी राहणार गांधीनगर स्टार चौक विजापूर यास विश्वासात घेऊन चौकशी केली असता सांगितले की आम्ही सर्वजण मिळून कुंभारी इथं जाऊन आमच्या ओळखीच्या कुंभारी यांच्या मदतीने कुंभारी येथील हॉस्पिटल इथं दरोडा टाकण्यासाठी जात होतो असं सांगितल्याने त्यांच्या ताब्यातून दरोड्यास लागणारे एक लोखंडी कटर एक लाल रंगाची घरगुती गॅस टाकी एक ऑक्सिजन गॅस टाकी रबरी पाईपचा प्रेशर रेग्युलेटर गॅस कटर एक लोखंडी कटावणी एक लोखंडी पाना एक ॲडजस्टेबल पाना चार नवीन काळ्या रंगाचे टी शर्ट एक जुना काळा टी शर्ट तोंडाचे काळे मास्क जोड नवीन पांढऱ्या रंगाचे हँड ग्लोवज काळ्या रंगाचा स्कार्फ एक निळ्या रंगाचा सॅक त्यामध्ये प्लास्टिकचे दोन धान्याचे रिकामी पोती एक दुचाकी दोन चारचाकी गाड्या नऊ विविध कंपन्यांचे मोबाईल असे एकूण तेवीस लाख सहासष्ट हजार आठशे पन्नास रुपयांचा मुद्देमाल जप्त केला